जय महाराष्ट्र सन्मान्य सदस्य प्रवीण अडसड प्रताप अडसड सॉरी धन्यवाद अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय दोनशे त्र्याण्णव अन्वये विरोधकांचा जो प्रस्ताव आला आहे तो कृषी विभागाशी संबंधित आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत आहे बाकीचे काही विषय आहे परंतु खऱ्या अर्थानं पर हे विरोधकांचे मगरीचे अश्रू म्हटल्यास काही वावगं ठरणार का नाही असं मला वाटते कारण ज्या पद्धतीने यांनी आजपर्यंत या राज्यावर आणि देशावरही अनेक वर्ष सातत्यानं एक हाती सत्ता ठेवली राबवली त्यांच्याकडून ह्या पद्धतीच्या गोष्टी जरा आश्चर्यकारक वाटतात सर्वप्रथम मी महायुतीचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींचं मनपूर्वक आभार मानेन कारण शेतकऱ्यासाठी जी आवश्यक गोष्टी होत्या ज्या सातत्यानं एवढे वर्ष व्हायला पाहिजे होत्या काँग्रेसच्या नेतृत्वात अनेक वर्ष सरकारं होती परंतु दुर्दैवानं शेतकऱ्यांकरता ते काहीही करू शकले नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं ही अवस्था ओढवली असं माझं स्पष्ट मत आहे शेतकऱ्यांसाठी अत्यंत चांगले निर्णय आपल्या सरकारनं घेतले दोन हजार चौदा ते एकोणीसही घेतले त्यानंतर पुन्हा अडीच वर्षानंतर आपलं सरकार आलं त्यावेळेसही चांगले निर्णय झाले आणि आता पुन्हा अनेक चांगल्या निर्णयाची नांदी सुरू आहे सगळ्यात महत्त्वाचे काही निर्णय त्यामध्ये सांगता येतील की जसं शेतकऱ्यांना मोफत विजेचा विषय आहे यांची सरकार असताना यांनी मोफत विजेचं गाजर दाखवलं निवडून आले आणि नंतर ते वसुल्या सुरू केल्या परंतु आपल्या सरकारनं तो निर्णय जाहीर केला मोफत वीज देणं सुरूही केलं आणि सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न होता की शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळाली पाहिजे त्या संदर्भात चांगले मजबूत पाऊल उचलले आणि सौर फिडरच्या माध्यमातून तो निर्णय इम्प्लिमेंटही होऊन राहिला आहे आणि मी आनंदानं अभिमानानं सांगू शकतो की माझ्या मतदारसंघात दोन फिडर सोलरवर झालेले आहेत आणि जवळपास अडीच हजार शेतकरी आता त्याचा दिवसा विजेचा लाभ घेत आहेत आणि या पद्धतीने सगळेच दोन हजार सव्वीसच्या शेवटापर्यंत या महाराष्ट्रातील सर्व फिडर्स निश्चितपणे सोलरवर येतील आणि दिवसा शेतकऱ्यांना वीज बिणं सुरू होईल एक सोलर पंपांचा विषय सगळ्याच सन्मान सदस्यांनी मांडला आहे माझंही मत त्याचं आहे की किमान डिमांड भरलेले जे शेतकरी आहेत त्यांना तरी आपण हे पंप उपलब्ध करून द्यावे कारण बऱ्याच वर्षांचे त्यांनी डिमांड भरलेले आहे आणि ज्या शेतकऱ्यांना हे ऑप्शनल ठेवावं अशी माझी एक शासनाला विनंती असणार आहे संत्रा शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात पैसे थकीत होते परंतु ते शासनानं जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांना दिलेल्या तरीही काही शेतकऱ्यांचे ते राहिलेले आहे ते सुद्धा लवकरात लवकर द्यावे अशी मी विनंती करतो Like, comment, and subscribe!